वाशिम जिल्ह्यातील शेतकरी आत्महत्यामुक्त व्हावा यासाठी वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर येथे शेतकरी आत्मबल उन्नती कार्यक्रमाअंतर्गत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस यांनी शेतकरी आत्मबल उन्नतीचे कार्यक्रमाची व्याप्ती वाढवून वाशिम जिल्हा शेतकरी आत्महत्यामुक्त व बालविवाह मुक्त करण्यासाठी सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन केले.
ग्रस्त शेतकऱ्यांचा वाशिम जिल्हा आत्महत्याग्रस्त मुक्त करणार आहात. आपलं काय नियोजन आहे आणि शेतकऱ्यांसाठी आपण काय संदेश द्या?
शेतकऱ्यांच्या आत्मबल उंचवना करण्यासाठी आम्ही पूर्ण प्रशिक्षण घेतलेली आहे. सगळं तालुकामध्ये तालुका लेवलवर आम्ही प्रशिक्षण दिलेली आहे. गाव लेवलमध्ये आम्ही कमिटी फॉर्म केलेली आहे. ते कमिटीची पूर्ण सदस्यांच्या आम्ही प्रशिक्षण दिलेली आहे तालुका लेवलवर. आणि परत आम्हाला एक पण गावाच्या शेतकरीची आत्महत्या झाला तर ते आमची निदर्शनातून कसा ते चुकून ते झालेली आहे आणि मानसिक आरोग्यांच्या बद्दल आता अजून तेवढं जनजागृती नाही आहे. सो म्हणून त्यांची टोल फ्री नंबर आणि मानसिक आरोग्याचं तंत्र आहे त्यांच्या मार्फत सुद्धा आम्ही आता प्रशिक्षण दिलेली आहे. आता कोणाची आत्महत्याचे डेसिशन एकही दिवशीमध्ये ते करत नाही. तसा विचार करण्याच्या वेळी कदाचित आम्ही बरोबर त्यांना काउन्सिलिंग केलं तर ते त्यामधून थांबू शकतो आणि त्यांचं पूर्ण कुटुंब त्यामधून वाचू शकतो. यांच्यासाठी आमची प्रयत्न आहे.
या कार्यशाळेला मंगरूळपीर तालुक्यातील सर्व शासकीय विभागांचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.